माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.
श्रोते हो, युववाणी या कार्यक्रमात प्राध्यापक सागर अरुणराव ठाकरे यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी केलेली बातचीत आपण ऐकणार आहोत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत आशिष गावंडे.
नमस्कार श्रोते हो, युवा जागर या कार्यक्रमात आपल्या सर्व श्रोत्यांचं मी मनापासून स्वागत करते. श्रोते हो, असंख्य वैज्ञानिक आणि मानसशास्त्रीय अभ्यासातून असं दिसून येतं की संगीत हा आपलं मूड सुधारून नैराश्याचा सामना करायला शिकवतं. संगीत हे एका स्वप्नासारखं आहे जे मनाला प्रत्यक्षात स्वप्ननगरीत घेऊन जातं. संगीत विश्वाला आत्मा, मनाला पंख, कल्पनेला उड्डाण आणि प्रत्येक गोष्टीला जीवन देत असतं. म्हणूनच संगीत हे उत्तम असं औषध आहे जे आपल्या मनाच्या आतल्या जखमा भरून काढतं. ते कसं तर ते जाणून घेऊयात आणि या संगीत क्षेत्रात विविध कोणकोणत्या संधी आहेत याविषयी जाणून घेण्याकरता या कार्यक्रमात आपण आमंत्रित केलं आहे सहाय्यक शिक्षक, संगीत विभाग, विद्यानिकेतन शाळा, धामणगाव रेल्वे येथील श्री सागर अरुणराव ठाकरे यांना. चला तर आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. सागर सर, या कार्यक्रमात आपलं मी मनापासून स्वागत करते. नमस्कार सर.
धन्यवाद.
संगीत हे जे आहे हे संगीत मनाला आनंदित करून जातं, परंतु हे संगीत शिकण्याकरता आपलं सर्वसाधारणतः वय किती असायला हवं याविषयी आपण काय सांगाल?
खरं तर संगीत ही व्यक्तींच्या, माणसांच्या जन्मापासून आलेली ही एक महत्त्वपूर्ण कला जी देवाची देणगी म्हणून आपण वापरली गेली पाहिजे.
अच्छा.
ज्यामध्ये संगीत ही विश्वाची एकमेव अशी कल्पना आहे, एकमेव अशी जननी आहे की ज्यामुळे आपल्या जीवनामधील आमूलाग्र असे बदल आपल्याला दिसून येतात. मानसिक सुख, आध्यात्मिक, शैक्षणिक आणि सांगीतिक जीवनामध्ये अधिकाधिक भर घालण्यासाठी खरं तर आपण लहानपणीपासूनच संगीत शिकायला सुरुवात केली पाहिजे.
अच्छा अच्छा, म्हणजे जन्माला आलं तेव्हापासूनच आपण संगीत शिकतो असं आपल्याला म्हणता येईल.
निश्चितच ज्याप्रमाणे एखाद्या घराण्यामध्ये संगीताचा वारसा, ज्या घरामध्ये मोठे संगीत कलाकार किंवा संगीताचे मोठे तज्ज्ञ लोक असतील त्यांच्यामुळेच त्या घराला वारसा मिळत असतो, प्राप्त होतो.
हं, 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 हं. प्राप्त. हं,
तशाच प्रकारे काही लोकांच्या घराण्यामध्ये वारसा नसतो, पण सांगीतिक त्यांच्यामध्ये ते कल्पनात्मक जसं भजन आहे तर त्या भजनाच्या माध्यमातून अनेकानेक त्या लहान बाळाच्या त्या कानावर पडलेल्या ज्या काही गोष्टी आहे किंवा त्या भजनाच्या माध्यमातून सूर आहे त्यामधून तो शिकत असतो आणि ते उपजत त्याला येत असतं.
हं, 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 अच्छा.
हे महत्त्वपूर्ण गोष्ट संगीतामधली आहे. म्हणजे ज्याला शिक्षण न शिकता संगीत आत्मसात करणे व संगीत समजणे त्याला सहज प्राप्त होतं.
अच्छा, म्हणजे संगीतासाठी शिक्षणच असणं महत्त्वाचं नाही, तर लहानपणापासून जर आपल्या कानावरती ते स्वर पडलेत आणि आपण जर कुठलीही गोष्ट शिकतो म्हटलं तर नक्कीच आपण ती शिकू शकतो, हे आपल्या या बोलण्याच्या माध्यमातून आपल्याला कळतंय. सर, संगीत क्षेत्रातील पदवी मिळवण्याकरता साधारणतः किती कालावधी लागतो? म्हणजे वयाच्या कितव्या वर्षानंतर आपण संगीत क्षेत्राकडे जाऊ शकतो? किंवा आता अनेक युवक युवती आहेत ज्यांना संगीत क्षेत्राकडे वळायचं आहे, तर त्या अशा युवकांनी काय करायला हवं?
अखिल भारतीय गांधर्व मंडळ मुंबई यांनी फार महत्त्वपूर्ण अशी संगीत शिकण्याविषयी जी गोष्ट निर्माण केलेली आहे, पदवी निर्माण केलेली आहे, त्याला विशारद म्हणतात.
हं, हं.
आणि प्रारंभिक ते विशारदपर्यंत अशी एक पूर्ण डिग्री आहे ज्याला 7 वर्ष डिग्री पूर्ण व्हायला लागते. पहिल्या परीक्षेचं नाव आहे प्रारंभिक, प्रवेशिका प्रथम, प्रवेशिका पूर्ण, मध्यमा प्रथम, मध्यमा पूर्ण, अशा एकूण 7 परीक्षा आहेत ज्यामध्ये 7व्या वर्षी तो पूर्णत्वास विशारद म्हणून म्हणजे एक डिग्री त्याला मिळते.
अच्छा. अच्छा. हं, हं.
आणि त्याचप्रमाणे त्यानंतर सुद्धा अलंकार ही पदवी त्याला प्राप्त करावी लागते, त्यानंतर पंडिती पदवी.
अच्छा.
असं सगळं संगीताचं एक शैक्षणिक आलेख आहे ज्यामध्ये तो एक चांगल्या प्रकारचं संगीत शिकू शकतो.
हं, हं. अच्छा.
त्याचप्रमाणे 10वी झाल्यानंतर वर्ग 11वीमध्ये सुद्धा संगीत हा विषय आहे, 12वीला सुद्धा विषय आहे संगीत, म्हणजे स्पेशल हा विषय घेतला जातो.
अच्छा. अच्छा.
आणि त्याचप्रमाणे BA करत असताना सुद्धा संगीत हा विषय आहे, म्हणजे त्याची BA जी डिग्री आहे ती संगीतामध्ये तो BA graduation करू शकतो, तो पदवी मिळवू शकतो.
हं. अच्छा. हं, हं.
त्यानंतर संगीत MA म्हणजे तो पदव्युत्तर सुद्धा त्याच विषयात विशेष होऊ शकतो आणि संगीतामध्ये तो नेट सुद्धा होऊ शकतो, PhD सुद्धा होऊ शकतो.
हं. अच्छा.
या सगळ्या गोष्टी शैक्षणिकदृष्ट्या तो परिपक्व होऊ शकतो.
अच्छा. सर, आपण संगीत क्षेत्रात किती कालावधीपासून कार्यरत आहात?
गेल्या 20 वर्षापासून जवळपास म्हणता येईल मी संगीत या क्षेत्रात सक्रिय आहे.
अच्छा. हं, हं.
पण मला घराणेशाहीची ही आवड आहे. माझ्या घरी माझे आजोबा रामदास पाटील ठाकरे हे सुंदर गायक आणि हार्मोनियम वादक होते.
हं. अच्छा.
परिसरामध्ये त्यांची राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या प्रेरणेने देशाला प्रेरणा देणारे भजनं ते गायचे आणि त्यामधून ती एक मला आवड निर्माण झाली.
अच्छा. हं.
त्यांच्या भजनात मी लहानपणी टाळ वाजवायचो आणि त्या टाळ वाजवण्यामध्ये मला तालाचं मात्र एक सुंदर चांगलं ज्ञान झालं की नाही, आपण तालामध्ये आपण गायलं पाहिजे किंवा तालामध्ये त्या सगळ्या गोष्टी संगीताच्या झाल्या पाहिजे.
अच्छा, अच्छा. हं. हं, हं. हं,
यामधून एक त्यांच्या त्या माझ्यावर असणाऱ्या संस्काराची एक चांगली प्रेरणा मला आजही समाजामध्ये ते मला कायम ठेवण्यास मदत होते.
ते म्हणतात ना की पूर्वजांकडून दिलेली देणगी ही आपल्या आयुष्यात पुढे खूप महत्त्वाची ठरू शकते आणि त्याचं उपजत जर आपण नक्कीच त्याच्यावरती वारंवार त्याचा अभ्यास करत गेलो तर आपल्या गुणांमध्ये देखील वाढ होते आणि आपल्या पुढील भविष्यासाठी त्याचं नक्कीच सहकार्य आपल्याला मिळू शकतं. श्रोते हो, आपण या कार्यक्रमात बातचीत करीत आहोत सहाय्यक शिक्षक संगीत विभाग, विद्यानिकेतन शाळा, धामणगाव रेल्वे येथील श्री सागर अरुणराव ठाकरे सरांशी. सर, आपण एखादी डिग्री घेतल्यानंतरही अनुभव हा आयुष्यात खूप महत्त्वाचा असतो आणि आपला संगीत क्षेत्रातला एखादा अविस्मरणीय अनुभव आपल्याला सांगता येईल का?
हो, बऱ्याच स्पर्धा मी केलेल्या आहेत.
हां.
त्या स्पर्धेमध्ये मला फारसं यश मिळालं नाही. म्हणजे मी स्पर्धेत जायचो आणि नेमकं माझा नंबर यायचा नाही.
हं.
तर मला काही गुरुजनांनी ज्याप्रमाणे सांगितलं की म्हणजे कोणती गोष्ट आपल्याला प्राप्त झाली नाही तर त्याच्यावर नाराज व्हायचं किंवा खचून जाता कामा नये.
हं, हं. हं, हं.
अशाच प्रयत्नांनी एक मात्र माझ्या जीवनात अविस्मरणीय दिवस आला, तो म्हणजे 12 ऑगस्ट 2012.
अच्छा.
मी अमरावती या ठिकाणी शिकत होतो आणि अमरावतीमधून त्यावेळेस समरगीत स्पर्धा व्हायच्या कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून, आणि त्या माध्यमातून समरगीत स्पर्धेच्या माध्यमातून माझा जिल्ह्यावर नंबर लागला आणि जिल्ह्यातून डिव्हिजनला नंबर लागला आणि डिव्हिजनमधून महाराष्ट्रात नंबर लागला आणि नाशिकमधून 8 ऑगस्ट 2012 या दिवशी आम्हाला महाराष्ट्र पुरस्कार प्राप्त झाला.
अच्छा. हां, हां. अच्छा. हं. हं. अच्छा.
आणि ही माझ्या जीवनातली अविस्मरणीय गोष्ट. दुसरी अविस्मरणीय गोष्ट अशी की संगीतामुळे मला अनेक लोकांजवळ जाता आलं आणि त्या माध्यमातून अनेक मोठे संगीतकार मला जवळून पाहता आले.
हं. हं. हां.
ह्या गोष्टी मी कधीच विसरणार नाही. जसे की सुरेश वाडकर, भीमराव पांचाळे, त्यानंतर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक ज्ञानेश्वर मेश्राम, त्यानंतर कल्याणजी गायकवाड, बळवंत धोंडीराम, हे सर्व गायक मी जवळून अनुभवलेले आहे. आताच एक नवीन जी छोटी मुलगी आहे ज्ञानेश्वरी गाडगे, सारेगम फेम लिटिल चाम, ही सुंदर हिचं गाणं माझ्या डोळ्यांनी आणि समोर बसून तिचं गाणं ऐकता आलं आणि तिच्याशी पारिवारिक सुद्धा माझे चांगले संबंध जुळले.
हं. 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 हं.
हे सगळे अविस्मरणीय क्षण आहे.
नक्कीच सर. आपण संगीत क्षेत्रात आता सांगितलं की अनेक लोकांना तुम्ही अनुभव घेतला, तर आपण आपल्या संगीत क्षेत्रामधलं गुरु कोणाला मानता आणि ती प्रेरणा तुम्हाला नेमकी कधीपासून आणि कुठून सुरुवात झाली तुमच्या संगीत क्षेत्राची?
हो, खरे पहिले गुरु माझे आजोबाचा. मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं होतं की त्यांच्यापासून मला फार चांगली प्रेरणा मिळाली.
हो. हं.
आजोबा, माझे वडीलसुद्धा छान गातात आणि पारिवारिक सपोर्ट असल्यामुळे एक सहकार्य मला त्या ठिकाणी मिळालं.
हं. हं.
आणि गाव पातळीवर एक सुंदर असे गायक सुरेशभाऊ खंडेतोड माझ्या जीवनात आले आणि त्यांनी मला संगीताबाबत विशेष प्रेरणा दिली आणि चांगल्या शिक्षणाची जबाबदारी म्हणून तू केलं पाहिजे, चेतावणी म्हणून की हे केलं पाहिजे, हे सांगत असताना मी पंडित भोजराजजी चौधरी, डॉक्टर राजेश उमाडे, डॉक्टर किशोर देशमुख, अखिल भारतीय गांधर्व मंडळाचे माजी कोषाध्यक्ष आणि डॉक्टर देवेंद्र देशमुख यांच्याकडे मी संगीताचे धडे घेतले.
अच्छा. हं. हं, हं. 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 अच्छा. हं. हं. अच्छा. सर, संगीत क्षेत्र हे जे आहे, या संगीत क्षेत्रामध्ये रोजगाराच्या संधी भरपूर आहेत असं आपल्याला म्हटलं जाते. पण ही जी संधी आहेत, या संधींविषयी आपण काय सांगाल?
हो, रोजगाराच्या माध्यमातून असं सांगायचं आहे की संगीत क्षेत्रामध्ये अनेकानेक ज्या पद्धतीने विद्यार्थी संगीत शिकत आहात आणि त्यामधून रोजगार असा निर्माण होईल की संगीत एक पदवी झाल्यानंतर, विशारद झाल्यानंतर त्यांना स्वतंत्र आपली अकॅडमी, आपलं अकॅडमी त्यांना उघडता येईल.
हं. हं. हं.
त्यांना चांगलं, विद्यार्थ्यांना चांगलं घडवण्यासाठी त्यांना एक चांगल्या दालनात त्यांना प्रवेश घेता येईल.
हं.
ही एक सुंदर त्यांच्याकडे संधी आहे. कॉलेजमध्ये, महाविद्यालयांमध्ये विशेष प्राध्यापकांच्या जागा असतात, त्यामध्ये सुद्धा ते अप्लाय करू शकतात.
हं.
त्यासाठी नेट व्हावं लागते.
हं, हं.
आणि माध्यमिक विद्यालयात सुद्धा संगीतामध्ये BA करून B.Edची म्युझिकमध्ये सुद्धा मेथड घेऊन, म्हणजे B.Edमध्ये म्युझिक ही मेथड आहे, संगीत ही मेथड आहे, ते घेऊन सुद्धा विद्यार्थी चांगला एक रोजगार मिळवू शकतो.
अच्छा. हां. हं, हं. हं. हं.
हे सरकारी प्रणालीमध्ये सुद्धा अनेक संगीताच्या जागा आहेत.
हं.
पोलीसमध्ये सुद्धा संगीताच्या जागा आहेत.
अच्छा.
पोलीस भरतीमध्ये बँड पथकामध्ये सुद्धा संगीताच्या वाद्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी अप्लाय करू शकतो.
हं, हं.
त्याच माध्यमातून अनेकानेक विविध प्रकारचे चांगले कार्यक्रम आणि जे रियालिटी शो आहे यामध्ये सुद्धा आपण समावेश घेऊन चांगला गायक किंवा चांगला वादक म्हणून आपण त्या ठिकाणी आपलं कार्य करू शकतो.
हं. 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 करू शकतो. खूप छान सर आपण सांगितलं. आता आपण हल्ली बघतो आहे की संगीत क्षेत्रात समोर जायचं म्हटलं की पुण्या मुंबईकडे आजच्या युवक युवतींची धाव घेताना आपल्याला दिसून येतात. तर याविषयी आपण नेमकं काय सांगाल?
निश्चितच मी या पुणा मुंबई या विषयाला वावगं मानणार नाही. खरं तर महाराष्ट्रभरामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा पुणा मुंबई, विशेष पुणा हे संगीताचं माहेरघर मानलं जातं, यात दुमत नाही.
हं, हं. बरोबर. हं.
पण आजच्या परिस्थितीमध्ये संगीताचा एवढा प्रसार झालेला आहे की अमरावतीसारख्या ठिकाणी जिल्हा पातळीवर आज संगीताच्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध आहे.
हं. हं.
अमरावतीमध्ये 4-4 महाविद्यालय आहेत, ज्यामधून विद्यार्थी, हजारो विद्यार्थी तयार होऊन आता ते स्वतः पुणा मुंबई येथे संगीत कार्यशाळा घेऊन किंवा संगीताचे प्राध्यापक म्हणून त्या ठिकाणी नियुक्त झालेले आहे.
हं. हं. अच्छा.
विशेष एक उदाहरण सांगतो मी. आपल्या VMV कॉलेजचे कुणाल इंगडे HOD होते आणि ते आता सध्या मुंबई येथे कार्यरत आहे.
हं. हं. हं.
ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
अच्छा. हं, नक्कीच सर. आता नवीन युवक युवतींना जर संगीत क्षेत्रात यायचं असेल तर नेमकी त्यांनी काय करायला हवं?
मी पहिल्यांदा सांगितलं की एक पारिवारिक वारसा असणं गरजेचं आहे आणि जर नसेलही तर त्या लोकांमध्ये, ज्या युवा युवतींमध्ये एक संगीताविषयी प्रेरणा आहे, प्रेम आहे, ते जागृत होण्यासाठी संगीत जोपासणं फार गरजेचं आहे.
हं. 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 बरोबर.
आणि संगीत जोपासण्यासाठी हौशी संगीत आणि संगीत जोपासणे यामध्ये दोन फरक आहे. हौशी म्हणजे आपण सहज आपण त्या गोष्टी त्या तेवढ्या वेळासाठी आपण मनोरंजना या माध्यमातून आपण बघू शकतो, पण संगीत जोपासण्यासाठी मात्र संगीत शिकणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
तात्पुरत्या. हं. हं. हं.
आणि
आता तुम्ही जसं म्हटलं, कारण सध्या हल्ली आपल्याला कराओकेवरती गाणे म्हणणारे नवीन युवक युवती दिसतात आहे. ते गाणं म्हणणं वेगळं आणि त्याच्यामध्ये प्रत्यक्षितपणे गाणं म्हणणं खूप फरक असतो.
अगदी अगदी बरोबर, अगदी.
कारण त्याच्यामध्ये सूर, ताल, लय ह्या सगळ्या गोष्टी जमणं, त्याचा अर्थ समजणं हे महत्वाचं असतं.
शास्त्रीय संगीत आणि सुगम संगीतमध्ये जे शास्त्रीय संगीत आहे त्या शास्त्रीय संगीतामध्ये एक कस आहे, ज्यामधून सुगम संगीताची उत्पत्ती झाली त्याच्यामध्ये सुद्धा एक कस आहे आणि हे रेडीमेड नाही.
हं. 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 बरोबर.
याला गायकाला, वादकाला स्वतंत्र अभ्यास करावा लागतो.
हं.
आणि कराओकेमध्ये एकच प्रश्न आहे, म्हणजे कराओके हा ट्रॅक हा तयार आहे आणि यामध्ये ते गाणं म्हणावं लागतं.
हं. हं. हं.
तो ट्रॅक आपोआप त्याला म्हणजे साजेसं ते गाणं सहज करून घेतो.
हं.
मेहनत इकडे पण आहे, गायकाला मेहनत करावीच लागते.
हं. हं.
फक्त एवढंच आहे की याला फार समजून करावं लागते आणि हे सगळं तयार आहे.
सर, आता तुम्ही सांगितलं की सुगम संगीत आहे, तर सुगम संगीत असो, लोकसंगीत असो, भक्ती संगीत असो, तर या सगळ्या संगीतापैकी आपला आवडता संगीताचा विषय कोणता? म्हणजे कुठलं गाणं आपल्याला आवडतं?
मला गझल आवडते.
अच्छा.
लोकसंगीतामध्ये मला जसं लावणी आहे, त्यानंतर गोंधळ आहे, भारूड, हां, भुलाबाईचे गाणे.
हं. हं. अच्छा. हं, हं.
खरं तर सामाजिक जीवनात संगीताचं या ठिकाणी फार महत्त्व आहे की सामाजिक जीवनात संगीत का महत्त्वाचं आहे, तर खरं तर शास्त्रीय संगीत शिकल्या जात नाही, ते शिकावं लागते.
अच्छा. हं. हं, हं. बरोबर.
आणि सामाजिक जीवनातलं जे संगीत आहे, जसं छोटासा बाळ आहे आणि बाळाला झोपवण्यासाठी आई किंवा त्याची आजी हे अंगाई गीत गात असते, त्याचप्रमाणे गोंधळ आहे किंवा भारूड आहे किंवा लोकसंगीत आहे, लोकसंगीतामध्ये पावणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या उपजत या खेड्यागावातून येत असल्यामुळे किंवा अनन्य प्रकारचे जे काही लोक गुणगुणत असतात, साधा गाई चरायला गेलेला गुराखी सुद्धा सुंदर गाणं म्हणतो, तर याला हा काही कुठे शिकायला गेला नाही असं मला वाटते आणि तो सूरबद्ध गातो.
हं. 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 बरोबर. हं. हं. बरोबर. हं. गुराखी देखील. अगदी बरोबर. बरोबर. आता जसं तुम्ही म्हटलं तसंच भुलाबाईंची गाणी त्यावेळेस महिलांना एकमेकांशी हितगुज साधता येत नव्हतं, म्हणून मग ह्या गाण्यांच्या माध्यमातून त्या आपल्या मैत्रिणीशी हितगुज साधायच्या आणि मनातल्या गोष्टी एकमेकींना त्या गाण्याच्या मधून.
हो, तुम्ही बघा ना. बिलकुल बिलकुल, एकमेकांना सांगाय. हा,
तसंच पूर्वीच्या काळी वेळ जात नव्हता, कामं भरपूर असायची, मग जात्यावर त्या गाणी देखील ते म्हणायचे.
अगदी अगदी जात्यावर.
हे देखील एक संगीताचं खूप सुरेख माध्यम म्हणता येईल.
बिलकुल,
तसंच नागपंचमीच्या वेळेस बाऱ्या म्हटल्या जातात, हे देखील एक आता पारंपरिक हे आहे, तर हे सगळं आता लुप्त पावत चाललेलं आहे.
हा, अगदी बरोबर.
तर हे पुन्हा नव्याने येण्याकरता काय करायला हवं असं आपल्याला वाटतं?
आता खरं तर हे पुन्हा नव्याने येत आहे.
अच्छा.
हां, मी तुम्हाला सांगितलं ना की जसं पुणा मुंबईकडे संगीताचा फार मोठा वारसा आहे, त्याचप्रमाणे अमरावतीकडे आता तो येत आहे.
हं. हां.
तर हे सगळं संगीत वाढत आहे.
बरोबर.
म्हणजे एका ठिकाणी तो न थांबता संगीताचा प्रसार फार मोठ्या प्रमाणात होत आहे.
हं. मोठ्या पद्धती.
आणि संगीत हे नुसतं ऐकण्यासाठी किंवा समजण्यासाठी नाही, तर ते सामाजिक जीवनातलं एक मोठं काम आहे.
बरोबर.
आणि लोक एकत्रित येणे म्हणजे अनेक छोटे मोठे प्रसंग आहे, लग्न प्रसंग असो किंवा कोणताही असो, आजकालच्या परिस्थितीमध्ये संगीताला फार महत्व आहे. मग तो आता कोणतं संगीत हे महत्वाचं नाही, तर संगीताला फार महत्व आहे.
हं, हं. खरंच संगीत खूप महत्त्वाचं आहे आपल्या जीवनात, हे आपण सांगितलं. श्रोते हो, या कार्यक्रमात आपण बातचीत करीत आहोत सहाय्यक शिक्षक, संगीत विभाग, विद्यानिकेतन शाळा, धामणगाव रेल्वे येथील श्री सागर अरुणराव ठाकरे यांच्याशी. सर, संगीत क्षेत्रामध्ये असं म्हणतात की संगीताच्या सुरामध्ये हरवून गेलं की जीवनातील ताण तणाव जो असतो तो नक्कीच कमी होत असतो. तर या संदर्भात आपण काय सांगाल?
अगदी फार महत्त्वपूर्ण विषय आहे. संगीत हे नुसतं संगीत नाही, तर ते साधन आहे आणि ज्यामुळे आपल्या जीवनात त्या संगीत साधनेमुळे बदल होतो.
हं, हं. हं, हं.
आपल्या मानसिकतेमध्ये एक चांगला गुणधर्म शोधण्यासाठी संगीताची साधना अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं. बरोबर.
आता आजच्या युगात बघा, म्युझिक थेरपी हा विषय आलेला आहे.
हो, हो. बरोबर.
म्युझिक थेरपी आपल्या अमरावतीमध्ये म्युझिक थेरपी आहे.
अच्छा.
हां, तर म्युझिक थेरपी हा विषय का आला की नुसतं मानसिक रोगी असलेल्यांनाच म्युझिक थेरपी द्यावं असं नाही.
हं.
एखाद्याला डोक्याचा त्रास असला किंवा हृदयाचा त्रास असला किंवा मानेचा त्रास असला, स्पॉन्डिलायसिसचं फार प्रमाण वाढलेलं आहे.
हं. बरोबर.
तर अशात अनेक जे रुग्ण आहेत त्यांचं जे ट्रीटमेंट चालू असताना, त्यांचा उपचार चालू असताना त्यांचं सर्व लक्ष त्या दुखण्याकडे राहते आणि दुखण्याकडे राहत असल्यामुळे त्यांचं जे मानसिक संतुलन आहे ते बिघडण्यासाठी ते कारणीभूत असते.
हं, हं. हं. बरोबर. हं. हं.
आता म्युझिक थेरपी काय करते की ते म्युझिक थेरपी त्या सगळ्यांना वळवून आपलं जे कॉन्सन्ट्रेशन आहे, ते एकाग्रता आहे, ते एका ठिकाणी लावून ते दुखणं बरं व्हावं जेव्हा त्याच्यावर लक्ष राहणार नाही आणि ते त्यामुळे त्या म्युझिक थेरपीमुळे तो रुग्ण बरा व्हायला सुरुवात होतो.
हं. हं. हं, हं. बरोबर.
हा झाला एक भाग.
बरोबर. हं.
दुसरा, म्युझिक हे आध्यात्मिक गोष्टीशी फार निगडीत आहे.
हं.
आध्यात्मिक, आता तुम्हाला माहीत आहे संत तुकाराम महाराज यांनी तुकाराम गाथा लिहिली.
हं. हो.
अगदी सुरबद्ध ते लोक आजही गातात आणि तुकाराम महाराजांचे जे अभंग आहे आजही प्रचलित आहे ते सुरांमधून.
बरोबर.
त्या सुरांमधून एक एक अभ्यास करण्यासारखं हे आहे.
हं.
एक गोष्ट आहे की नित्यनेम नामी प्राणी तो दुर्लभ, म्हणजे दररोजचं काम दररोज करा, हे संगीताच्या माध्यमातून एकाग्रतेचा संदेश दिला की एकच काम आपण हे वारंवार केलं पाहिजे आणि दररोजचं काम दररोज केलं पाहिजे.
हं.
हे अनेक अनेक बदल आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी संगीताच्या माध्यमातून ध्यान आणि प्रार्थना लावली.
हं, हं.
हे प्रार्थना गुरुदेव से यह स्वर्ग सम संसार हो, अति उच्चतम जीवन रे परमार्थमय व्यवहार हो. तर गुरुदेवाला प्रार्थना केली की या जगातला प्रत्येक व्यक्ती, या विश्वातला प्रत्येक व्यक्ती हा श्रीमंत असला पाहिजे, सुखी असला पाहिजे, समृद्ध असला पाहिजे, तात्विक असला पाहिजे, धार्मिक असला पाहिजे.
बरोबर.
आणि ती कशाच्या माध्यमातून, तर त्याच्यासाठी ध्यान प्रार्थना लावली, मेडिटेशन लावलं.
बरं.
ते अगदी थोड्या वेळातलं जे मेडिटेशन आहे ते आपल्या जीवनामध्ये बदल करण्यासाठी आणि विशेष वैशिष्ट्यपूर्ण आपली जीवन प्रणाली बनवण्यासाठी हे कारणीभूत आहे.
हं.
हा संगीताचा प्रभाव आहे.
खरंच आहे. आपण बघितलं तर सकाळी उठल्याबरोबर एखादं छानशी धून, एखादं पहाटे भक्तीचं गीत कानावर पडलं की आपला अख्खा दिवस आनंदात जातो आणि आपलं जे जीवन आहे हे अधिक आनंदमय होण्यासाठी मदत होतो.
आनंदित जातो.
म्हणतात ना, संगीत एक अशी कला आहे जी कानात जाऊन सरळ हृदयातच भिडते आणि ही खरी गोष्ट आहे श्रोते हो. सर, आपला या कार्यक्रमाचा वेळ होतो आहे आणि बोलण्याकरता तर भरपूर सारा मोठा विषय हा आहे. तर मला तुम्हाला हेच विचारावंसं वाटेल की जाता जाता आता ह्या नवीन युवक युवतींना जे ट्रेंड आलेला आहे की मला झटपट प्रसिद्धी मिळायला हवी, तर याविषयी तुम्ही युवक युवतींना काय सांगाल, काय आवाहन कराल?
हो, प्रसिद्धी या ट्रेंडमध्ये प्रसिद्धीच्या गोतात सगळेजण गुरफटत आहे. खरं तर मला असं वाटते की संगीत ही साधना आहे आणि त्याला सांभाळून म्हणजे एक चांगलं शिक्षण घेऊन निश्चितच प्रसिद्ध व्हावं.
बरोबर. हं. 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 हं.
त्याआधीही आजच्या युगातले लोक, विद्यार्थी संगीताच्या ज्या प्रसिद्धीच्या झोतात भरकटत आहे असं मला वाटते.
हं. हं, हं.
एक वैशिष्ट्यपूर्ण संगीत शिकून जर आपण आपला प्रसार किंवा इतरांच्या माध्यमातून जरी प्रसार केला तर अत्यंत उपयोगी ठरेल.
हं.
व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इतर इंस्टाग्राम आहे, या माध्यमातून तर आपण छोटे मोठे व्हिडिओ पोस्ट करून आपण आनंद मिळवू शकतो, एक वैशिष्ट्यपूर्ण प्रसिद्धी मिळवू शकतो, त्यात माझं दुमत नाही.
हं.
पण जे आपण संगीत शिकतोय, ज्या संगीताबद्दल आपल्याला काहीतरी दाखवायचं आहे किंवा प्रेझेंट करायचं आहे, ते संगीत मागं राहून आपण नुसतं प्रसिद्धी करतोय असंच मला वाटते.
हं. खरंच आहे. ते म्हणतात ना, दुःखी मनाला आपलंसं वाटणारं संगीत आनंदाच्या क्षणांचा खरा साथीदार म्हणजेच संगीत असतो. आणि हे संगीत जर मनापासून शिकलं आणि मनापासून त्याच्यामध्ये जर डिग्र्या घेतल्या तर ते आतून आलेलं संगीत एक वेगळं राहते आणि वरच्यावर म्हटलेलं संगीत वेगळं राहते. खूप छान संदेश सर आपण दिलात. जाता जाता मी एवढंच म्हणेल की पक्ष्यांच्या किलबिलाटात दडलेलं आहे संगीत, पक्ष्यांच्या किलबिलाटात दडलेलं आहे संगीत, कोरड्या पानांच्या कुशीत देखील दडलेलं आहे संगीत.
कोसळणाऱ्या धबधब्यांच्या पाण्यात दडलेलं आहे संगीत, नद्यांच्या वाहत्या पाण्यातही दडलेलं आहे ते संगीत, निसर्गाच्या प्रत्येक कणाकणात दडलेलं आहे ते संगीत आणि प्रत्येकाच्या हृदयाला स्पर्श करते ते म्हणजेच संगीत, ते म्हणजेच संगीत. सर, आपण इथे आलात आणि इतकी छान माहिती आमच्या श्रोत्यांना आणि आम्हाला करून दिलीत, त्याबद्दल अमरावती आकाशवाणी परिवारातर्फे मी आपली खूप खूप आभारी आहे. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.
श्रोतेहो, आताच आपण युवावाणी या कार्यक्रमात प्राध्यापक सागर अरुणराव ठाकरे यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी केलेली बातचीत ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं स्नेहल ठाकरे यांचं, तांत्रिक सहाय्य होतं नितीन दातीर यांचं आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते आशिष गावंडे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.